तुझं प्रभाग क्रमांक सांग.
मी 9 मध्ये उभारलो.
प्रभाग क्रमांक.
रामचंद्र शेट्टप्पा मंजेली, तुर्तीपंथीमध्ये अबोली म्हणतात. तर तो तवा तिकीट दिले तेव्हापासून त्यांनी 10 रुपये खर्च केला नाही. सगळं पैसे माझंच जास्त खर्च झाले तिथं. त्याला म्हणलो मी पैसे नाही खर्च केला तर बी आमचं पाठीमागा तू राहा म्हणलो. आज त्यांनी पैशासाठी गेलाय काय, फक्त त्यांनी पैशासाठी नुसतं पैसेच करत होता. सकाळी उठून प्रचारला बी फिरत नव्हता. ना फिरलं तर बी माझ्यासाठी सगळं जनते काय बी करून राष्ट्रवादी 4 का 4 आम्ही निवडून आणतो असं म्हणत होता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रभाग क्रमांक 9मध्ये आम्ही विजयाच्या एका टप्प्यावर येऊन पोहोचलेलो होतो, कारण की यांच्याकडे असलेली जी काय प्रशासन यंत्रणा जी आहे त्यांना IB report आला की प्रभाग क्रमांक 9मध्ये भारतीय जनता पार्टी ह्या ठिकाणी त्यांचा पराभव होऊ शकतो. ते लक्षात आल्यानंतर त्यांनी लोकशाही धोक्यात आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे ड मधील अधिकृत उमेदवार म्हणजे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा आमचा कार्याध्यक्ष शहराचा, त्याला विकत घेण्याचं काम इथल्या शहरामधल्या आमदारांनी आणि इथल्या पालकमंत्र्यांनी केलेलं आहे. तुम्हाला जर इतकीच भीती होती तर त्यांनी अशा पद्धतीची हिटलरशाही पद्धतीने त्यांनी असं कृत्य करायला नको होतं. आम्हाला माहीत होतं की ह्याच्यामध्ये कुठलं तर कट कारस्थान या ठिकाणी घडणार आहे, म्हणून आम्ही आमच्या उमेदवाराला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या भारतीय जनता पार्टीचे त्या ठिकाणी असलेले सगळे कार्यकर्ते असतील, तिथले उमेदवार असतील, आमच्या उमेदवाराला घेण्यासाठी जर त्यांचे चार चार उमेदवार त्या ठिकाणी येत असतील आमच्या विरोधातले भारतीय जनता पार्टीचे, म्हणजे ह्या ठिकाणी आमचा एक प्रकारे विजय झालेला आहे असं मी समजतो. कारण की मी तुम्हाला एकच सांगतो, या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर या देशामध्ये खरी लोकशाही या ठिकाणी धोक्यात आलेली आहे.
त्यांनी स्थानिक नेतृत्वावर आरोप केले त्यांनी तुमच्या उमेदवारावर.
हे बघा, स्थानिक नेतृत्वावर जर त्यांनी आरोप केले असतील तर ही गोष्ट त्यांनी माझ्या बी देखील कानावर टाकली होती मी, परंतु त्याला मी समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता. परंतु ही गोष्ट जर एखाद्याने जर पैशाच्या जीवावर उमेदवारीच विकत घेतली असेल, उमेदवाराला विकत घेतली असेल, तर त्याच्यामध्ये मी त्याचा देखील निषेध करतो. कारण की मला तुम्हाला एकच जबाबदारीने सांगायचं आहे, कारण की मी आज या ठिकाणी जबाबदारीने सांगतो की प्रभाग क्रमांक 9मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय या ठिकाणी 100% झाला असता आणि इथले चारही उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले असते. ह्याच भीतीपोटी इथल्या पालकमंत्र्यांनी, इथल्या स्थानिक आमदारांनी, म्हणजे शहरमध्ये जे आमदार देवेंद्र कोठे यांनी या ठिकाणी उमेदवार पळवण्याचा डाव या ठिकाणी केलेला आहे.
अनेक वेळा सांगून देखील वरिष्ठ प्रचाराला येत नाहीत, प्रचाराला कुठलंच सहानुभूती मिळत नाही असा देखील आरोप त्यांनी केलाय.
हे बघा, मी तुम्हाला एक महत्त्वाचं सांगू इच्छितो. एखादा उमेदवार त्या प्रभागामध्ये वारंवार वर्षानुवर्षे काम करत असतो, तो त्याच्या जीवावर त्या ठिकाणी तो त्याच्या जीवावर थांबला पाहिजे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्याला मदत त्या ठिकाणी केली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा युवकचा अध्यक्ष म्हणून मी देखील त्याच्या सदैव पाठीशी होतो. परंतु एखाद्या गोष्टीचे जर त्या ठिकाणी जर डील झाली असेल आणि ठिकाणी जर पैसे मिळाले असतील तर त्या ठिकाणी नाही का मला एकच सांगायचं की ही कारणे त्याला शोभत नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट, कारण की सोलापूर शहरामध्ये तुम्ही बघताय, इथले आमदार असतील, इथले पालकमंत्री असतील, हिटलरशाही पद्धतीने या ठिकाणी वागत आहेत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या ठिकाणी लोकशाही धोक्यात आलेली आहे.
किती रुपयांची डील?
आम्ही आत्ता या ठिकाणी माहिती घेतली तर या ठिकाणी आमच्या उमेदवाराला 25 लाख, टोटल 25 लाखाचा आमिष या ठिकाणी दाखवण्यात आला आणि त्याला 15 लाख रुपये ॲडव्हान्स देऊन 10 लाख रुपये आम्ही निवडून आल्यानंतर देऊ अशी प्राथमिक माहिती आमच्या कानावर आलेली आहे. पण असो, रडीचा डाव जास्त दिवस चालत नसतो. सत्याचा विजय हा नेहमी होत असतो, त्याला उशीर का लागे नाही, परंतु सत्याचा विजय होत असतो.
त्यांनी आता डायरेक्ट भाजपमध्ये गेले का काय राष्ट्रवादीमधलं? आता निवडणूक कसं करणार त्यांनी? ते उमेदवार असा प्रचारच करणार नाही का भाजप?
हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे तिन्ही उमेदवार माझ्यासोबत आहेत. या ठिकाणी अ मधले उमेदवार आमच्या या ठिकाणी अबोली अक्का या ठिकाणी आहेत, आमचे जक्का आहेत आणि बोगावी सॉरी बोगावी आहेत आणि आमचे बडगुताई पण या ठिकाणी आहेत.
नाव त्यांचं, गेलेल्यांचं नाव?
ते तुषार जक्का ड मधून ते प्रभाग क्रमांक 9 मध्ये ड मध्ये ते लढत होते, ते गेलेले आहेत. परंतु आमचे तिन्ही उमेदवार या ठिकाणी 100% या ठिकाणी विजयी होतील, कारण की एक प्रकारे या ठिकाणी एखाद्या पार्टीला बदनाम करण्याचं काम ह्यांच्या माध्यमातून होतंय. जनतेने या ठिकाणी सावधानतेची भूमिका घ्यावी आणि खऱ्या सत्याचा विजय करावा असं मी जनतेला आवाहन करतो.
ओके.